अरे घे ना मागे राव तू. एवढं क्लोज असेल. अरे पण कॅमेरा येतो ना म्हणजे तू.
बाबासाहेब पुरंदरेंचे चिरंजीव प्रसाद पुरंदरे यांनी हे एक ऑडिटोरियम केलं, ते आम्ही पाहत होतो. आणि आता जे भूमिपूजन केलं आहे थिएटर अकॅडमी आणि महाराष्ट्रीय मंडळाच्या वतीने एक तिथं नवीन इमारत होती आहे. हे आर्टिस्ट येतील, त्यांना राहण्याची व्यवस्था, हॉस्टेल, त्यांना सरावासाठी हॉल, याचं भूमिपूजन झालेलं आहे. आणि त्यामुळे एक ही संस्था जी आहे महाराष्ट्रीय मंडळ आहे, हे 100 वर्षापूर्वीचं आहे आणि ही थिएटर अकॅडमी 50 वर्षापूर्वीची आहे. त्यामुळे तुम्ही
मुख्यमंत्री असताना निधी दिला याला स्पेशल.
निधी, त्यावेळेस निधी दिला तेव्हा मला वाटतं राजसाहेबांनीच त्यावेळेस सांगितलं होतं की ही संस्था जी आहे या संस्थेला आपल्याला मदत केली पाहिजे आणि चांगली संस्था आहे. बाबासाहेब पुरंदरेंचे आशीर्वाद, मार्गदर्शन लाभलेली ही संस्था आहे. त्यामुळे खरं म्हणजे ती महाराष्ट्रीय मंडळ जी आहे ती संस्था 100 वर्ष काम करते आणि त्यांनी शारीरिक शैक्षणिक विद्यापीठ केलं देशातलं पहिलं, आणि पोलीस भरती आणि मिलिटरीमध्ये भरतीसाठी जी मुलं जातात मराठी मुलं, त्यांच्यासाठी फार मोठं काम करतायत. त्यामुळे या संस्थेला, चांगल्या संस्थांना सरकारने मदत केलेली आहे. मी मुख्यमंत्री असताना अनेक संस्थांना मदत केलेली आहे, त्यातली एक चांगली संस्था आहे. आणि त्यामुळे या संस्थेच्या मागं जसं raj thackeray साहेब उभे आहेत तसंच सहकार्य करायला मी देखील या ठिकाणी उभा आहे. आणि म्हणून आज हे भूमिपूजन झालंय, बाकी राजकीय चर्चा काही नाही.